नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहता A V nine express. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये पाच टप्प्यामध्ये निवडणूक आहे. आता जवळजवळ तीन टप्पे संपलेत. आता मुंबईचा शेवटचा टप्पा वीस तारखेला आहे. या सगळ्या जागांवर वीस तारखेला म्हणजे पाच पाचव्या टप्प्याचं निवडणूक आहे. प्रचाराची रणधुमाळी जोरात चालू आहे. मग महायुतीची असेल, महाविकास आघाडीची असेल. खरं तर या मुंबईमधला महाविकास आघाडीचा उमेदवारांचा जो काही घोळ आहे किंवा महाविकास आघाडीतील वाटप याच्यामध्ये जवळजवळ पंधरा वीस दिवस गोळाघोळ चालू होता महायुतीचा. त्याच्यानंतर आठ दिवस चालला. आता उमेदवार समोरासमोर आलेले आहेत, प्रचार पण सुरू आहेत आणि प्रचारामध्ये मग महायुतीच्या लोकांचे वक्तव्य असतील किंवा महाविकास आघाडीच्या लोकांचे वक्तव्य असतील, वेगवेगळे माध्यमं याच्यामध्ये वापरले जातात. एकमेकांवर टीका आहे, टिपण्या आहे, एकमेकांची अगदी उणे धुणे आणि जसं काही फार काही आम आम्हीच काही करू शकतो आणि तो एकदम चोर आहे, हा एकदम चोर आहे, याने एकदम देश लुटला आहे, हा एकदम साव आहे, तो लुटणारच नाही, अशा प्रकारचं हे सगळं आपण या वक्तव्य, यांची भाषणं, कोण कोणाचा भ्रष्टाचार काढतंय, कोण कोणचं कोणाचं अस्तित्वच एकदम समाप्त करण्याच्या मार्गावर आहे. मग आता हे जे काही उबाठा सेनेचे काही उमेदवार असतील किंवा ईशान्य मुंबईचे उबाठा सेनेचे उमेदवार, खरं तर हे राष्ट्रवादीत काही दिवस होते. आता दोन टर्म किंवा मागच्या टर्ममध्ये हे राष्ट्रवादी सोडून उबाठा सेनेत त्यांनी प्रवेश केला आहे. संजय दीना पाटील ईशान्य मुंबईमध्ये त्यांची उमेदवारी. आता हे खरं तर स्वतःला सेक्युलर पुरोगामी समजणारा माणूस आता शिवसेनेमध्ये आला आहे आणि मग यांची प्रचार करण्याची जी काही हातोटी म्हणा, एकतर हे यांना अहंकार खूप आहे आणि हे अहंकारामध्ये काहीही बोलतात, समोरच्या माणसाला काहीतरी समजतात, अशी यांची भाषा. शिवाय काही मोहल्ल्यांमध्ये किंवा अल्पसंख्याक मायनॉरिटी जास्त जास्त जिथं मतदान आहे अशा ठिकाणी गेल्यावर खरं तर यांचे हातवारे आणि हे काय बोलतात हे पहिलं बघून घ्या.
कीजिए, आप वोट नहीं करेंगे तो फिर वो शैतान को फिर वापस उठने का मौका मिल जाएगा. अभी उसको उठने मत दीजिए. आप उसको अभी वक्त आ गया है क्या शैतान को अभी नस्ता नाबूद करने का, तो आप आपके वोट के माध्यम से वो लोग हेट्रेड से आपको खत्म करना चाहते हैं, आप लोग प्यार से मशाल के बटन पे वोट देके उनको खत्म कीजिए.
मशाल के बटन पे वोट दे के उनको खत्म कीजिए.
तेव्हा हे संजय दीना पाटील अल्पसंख्याक मतदार किंवा मायनॉरिटी अशा ठिकाणी जाऊन लोकांना सांगतात की तुम्ही मशालीचं बटन दाबा आणि मग बघा हे सैतान ऑटोमॅटिक संपतील आणि तुमचा त्रास कमी होईल, आणि तुम्ही जर तसं केलं नाही तर सैतान म्हणजे अशा प्रकारचं हे सगळं हिंदूंच्या बाबतीत किंवा हिंदू नेत्यांच्या बाबतीत भारतीय जनता पार्टी किंवा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या बाबतीत बोलायचं, शिवाय अशा प्रकारचा हातवारे वगैरे लोकांचा, जसं काही ब्राह्मण लोक जनेऊ घालतात त्या प्रकारे असे हातवारे वगैरे करायचे आणि मग त्यांना तुम्ही संपवायचं आहे. खरं तर शिवसेना हा पक्ष बाळासाहेबांनी हिंदुत्वावर आधारित विचारावर त्याची स्थापना केली आणि शिवसेनेचे विचार, शिवसेनेची ध्येय धोरणं, शिवसेना काही सत्तेच्या पाठीमागे किंवा खुर्चीसाठी स्वर्गीय बाळासाहेबांनी बनवली नाही. मराठी माणूस आणि हिंदुत्व, हिंदू समाज याच्यासाठी शिवसेनेची स्थापना खरं तर बाळासाहेब ठाकरेंनी केली. पण आज त्या शिवसेनेचे जे काही विचार असतील, मूल्य असतील, ते उद्धव ठाकरेंनी पण पायदळी तुडवले आणि त्यांचे जे काय कोणी सोकॉल्ड हे संजय दीना पाटलासारखे जे काही कोणी उमेदवार असतील त्यांनी पण त्याची माती केली. आता ज्यांना ज्यांच्या जीवावर किंवा ज्यांचं ज्यांच्यासाठी ही संघटना किंवा पक्ष, आता तुम्ही त्यांचं त्यांचा बेसच तुम्हाला संपवायचा आहे. तुम्हाला आता जनेऊधारी चालणार नाही आहे, तुम्हाला ब्राह्मण चालणार नाहीत. आता तुम्हाला या अल्पसंख्याक किंवा मायनॉरिटीच्या मतांसाठी तुमचा अशा पद्धतीने तुम्ही प्रचार करणार आणि कोणाला तरी संपवण्याची भाषा करायची, सैतान बोलायचं आणि मग तुम्हाला राजकारण करायचे, निवडून यायचे. खरं तर या सगळ्या धार्मिक गोष्टी किंवा अशा प्रकारच्या जातीवादी विषारी प्रचाराची गरज असते का?
तुम्ही कामातून एखादी गोष्ट निर्माण करा. तुम्ही एखाद्या समाजासाठी किंवा धर्मासाठी काम न करता जे तुमचे मतदार आहे, मग तो कुठलाही जातीचा असो, धर्माचा असो, प्रत्येक मतदार हा सारखाच आहे आणि प्रत्येक मतदाराला एकच मताचा अधिकार असतो. तुम्ही याला संपवायचं म्हणून त्याला द्या, त्याला संपवायचं म्हणून याला द्या, अशा प्रकारची भाषा कुठल्याही उमेदवाराकडून व्हायलाच नाही पाहिजे. पण हे लोक सर्रास एखाद्या गोष्टीकडं किंवा धार्मिक चिन्हांकडं हातवारे करतात आणि याला संपवायचं, त्याला संपवायचं आणि याला खुश करायचं म्हणून त्याला नाराज करायचं, अशा प्रकारची नालायक आणि ही जी काही प्रवृत्ती आहे या भाषेमुळं आपल्या या सगळ्या महाराष्ट्राच्या संस्कृतीचा किती ऱ्हास झालाय, किती तोटा होतोय. आणि महाराष्ट्रातली जी संस्कृती की आपण एकोप्याने असतो, मग हिंदू असतील, मुसलमान असेल, शीख असेल, ईसाई असेल, प्रत्येक जातीबद्दलचं एकमेकांना असलेलं प्रेम. मग आपण स्वतःला फक्त पुरोगामी महाराष्ट्र समजायचा, संतांची भूमी म्हणायची, महंतांची किंवा साधू संतांची भूमी म्हणायचं आणि एकमेकांबद्दल आकस ठेवायचा. एकमेकांबद्दल या नेत्यांनीच म्हणजे लोकांच्या, मतदारांच्या किंवा सामान्य लोकांच्या मनामध्ये कुठलंही पाप नसतं. हे पाप हे उमेदवार मतं मागायला गेल्यावर पैदा करतात, ही दुर्दैवी गोष्ट आहे. खरं तर या सगळ्या गोष्टीवर पक्षप्रमुखांनी लक्ष घातलं पाहिजे. पण आता पक्षप्रमुखांनाच या गोष्टीची सवड नाही किंवा आवड नाही. आता ते स्वतःला इतके सेक्युलर झाले, इतके त्यांच्या बाता, त्यांच्या सगळ्या या सगळ्या गोष्टी, हिंदुत्व आमचं जानवेधारी नाही आहे, आमचं बडव्यांचं हिंदुत्व नाही, आम्ही आमके, आम्ही फलाने, त्यांचं हिंदुत्व आता आपण ऐकून ऐकून पण आता आपले कान पार आता पिकलेत. तेव्हा उद्धव ठाकरेंचं हिंदुत्व, उद्धव ठाकरेंचं खरं तर ते अनेक ज्ञान आपल्याला देत असतात, कधीतरी सांगत असतात की आम्ही आमचं हिंदुत्व चूल पेटवणारे, भारतीय जनता जनता पार्टीचं लोकांमध्ये भांडणं लावणारे हिंदुत्व आहे, अशा प्रकारचं ज्ञान उद्धव ठाकरे नेहमी वाटत असतात, ते आपण ऐकत असतो. आणि उद्धव ठाकरे आजकाल ज्या ठिकाणी राहतात त्या तो जो काही मतदारसंघ आहे तो खरं तर काँग्रेसला सुटलाय आणि इथं उमेदवार वर्षा गायकवाड आहे. आता यांच्यासाठी ते फिल्डिंग करतात. ते खरं तर शिवसेना आणि शिवसेनेचे आता मतं काँग्रेसच्या पंजाला द्यायचे. शिवाय हे ठाकरे कुटुंब, ठाकरे परिवार, ज्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी काँग्रेसला आपल्या बुटाच्या जवळसुद्धा उभं केलं नाही, अशा ठाकरे परिवारांचे मतं काँग्रेसला पडणार आहे, आता पंजावर पडणार आहे. बघा उद्धव ठाकरे काय बोलतात ते.
वर्षात एक मिनिट, माझं मत तुला मिळणार आहे. मग आणखीन आणखीन काय आणखीन काय सांगू? मी तिचा मतदार आहे.
तेव्हा आता ही जी विचारधारा कुठं जा गेली, काय गेली, हा सगळा पसारा झालाय आणि आता यांचे मतं बाकी काँग्रेसला पडणार आहे आणि यांना स्वतःच्या जे काही लोकसभा मतदारसंघ आहे स्वतःच्या पक्षाला घेता आलं नाही. खरं तर तुम्ही काही म्हणा, भारतीय जनता पार्टी आणि समजा शिवसेना असेल एकनाथ शिंदेंची, खरं तर ठाण्यामधून भारतीय जनता पार्टीचा मोठ्या प्रमाणात आग्रह होता, पण आपलं एक कार्यक्षेत्र झालं किंवा ठाणे गड हा एक आता एकनाथ शिंदेंचा मानला जातो. एकनाथ शिंदेंनी अगदी देवेंद्र फडणवीसांना काही गोष्टी समजून सांगितल्या, पटवून दिल्या आणि आपला गड ठाण्याचा गड आणि तिथं नरेश म्हस्केला उभं करून जे ती जागा शिवसेना शिंदे गटाला जी सोडून घेतली, याला म्हणतात राजकारण. खरं तर ज्या पद्धतीने शिंदेंनी आपलं मतदान आपण धनुष्यालाच दिलं पाहिजे, आपला उमेदवार हा धनुष्याचा, आपला स्वतःचं उमे पक्षाचं मतदान आपल्या घराजवळ पाहिजे, ही जी काही धोरण शिंदेंनी शिवसेनेने आखलं ते धोरण उद्धव ठाकरे आखू शकत नव्हते का? आपलं मतदान आपण जर मशालीला द्यायचं असेल तर आपल्याला इथं ही जागा शिवसेनेला सोडता आली नसती का? पण काय नाही, यांना त्याचं काय सोयरे सुचक नाही, यांना काय नाही, हे आता इतके अंध झाले आणि आता यांचं मत पंजाला पडणार आहे, मग हे देशाचे पंतप्रधान होणार आहे, मग राज्याचे मुख्यमंत्री होणार आहे. अरे तुम्ही तुमच्या पक्षाला मतं कधी देणार आहे? काय नाही, आम्ही पंजाला मतं देणार आहे, पंजाला देतील, अजून कोणाला देतील, पण मग तुमच्या मशालीला कोण मतदान देईल? ही परिस्थिती उद्धव ठाकरेंवर आली. यांना याला संपवायचे, त्याला संपवायचे, त्याला नालायक म्हणायचे, त्याला गद्दार म्हणायचे, त्याला फक्त शिव्या शाप द्यायचे आहे. आणि मग तेच देवेंद्र फडणवीसांनी पण आपल्या शब्दामध्ये व्यवस्थितपणे यांचा समाचार घेतलाय आणि
आणि परवा त्यांच्या सुपुत्रांची प्रेस कॉन्फरन्स मी पाहत होतो, ते हसत हसत सांगत होते, त्या ठिकाणी उत्तर मध्य मुंबईमधनं काँग्रेसच्या उमेदवारांना, आमच्या वर्षाताईला, वर्षाताई आता मी तुझा मतदार आहे, आता तुझ्या पंजाचं बटन दाबून मी काँग्रेसला मतदान करेन. काय वाटलं असेल या बाळासाहेबांच्या आत्म्याला? खरं म्हणजे खुर्ची करता हा जो काही ऱ्हास आपल्याला पाहायला मिळतोय, खरं बाळासाहेबांचं नाव एकीकडे घ्यायचं आणि त्यांच्या विचाराशी त्या ठिकाणी पूर्णपणे प्रतारणा करायची. आज बंधू भगिनींनो लक्षात ठेवा, बाळासाहेबांच्या संपत्तीचे मालक उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे असतील, पण विचारांचे मालक एकनाथराव शिंदे आहेत, ते उद्धव ठाकरे नाही आहेत. कारण त्या विचारांना जिवंत ठेवण्याचं, ते जाज्वल्य हिंदुत्व हे जिवंत ठेवण्याचं काम, तो स्वाभिमान जिवंत ठेवण्याचं काम कोणी केलं असेल तर ते एकनाथरावजी शिंदे आणि त्यांच्या नेतृत्वातल्या शिवसेनेने या ठिकाणी केलं आहे.
लाचारी निर्माण झाली. या सगळ्या गोष्टी बघतो आपण, पण हिंदुत्वाचे विचार अगदी पायदळी तुडवले आणि आपल्यावर जी वेळ आली, ज्या बाळासाहेबांनी काँग्रेसला जवळ उभं केलं नाही, काँग्रेस आणि काँग्रेसचं आणि बाळासाहेबांचं कधीच जमलं नाही, त्या बाळासाहेबांनी आता काय दिवस बघावे किंवा त्यांना स्वर्गात काय वाटत असेल की आपले चिरंजीव खाली आता पंजाला मतदान करतात ते, अशी वेळ का आली? आणि आता पुढे जाऊन कदाचित हे काय काय करतील हे पण लोकांना बघावं लागेल. तुर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.